नमस्कार मित्रांनो, shree swami samarth. मित्रांनो, आयुष्य म्हणजे फक्त आपल्याला आवडणारीच लोकं आपल्या आजूबाजूला नसतात ना. न आवडणाऱ्यांनाही आपल्याला रोजच्या जगण्यात सामोरं जावंच लागतं. मग ते ऑफिस असो, शेजारी, नात्यात, गावात, घरात, लग्न समारंभात, प्रवासात, सगळीकडेच. त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं की भांडायचं, तोंड बंद ठेवायचं की अजून काही वेगळं करायचं. बरं, काही वेळा तर अशा लोकांना टाळणंही शक्य नसतं. मग करायचं काय? आपलं मन शांत ठेवून स्वतःचं नुकसान न करता समोरच्याला समजून घेत योग्य पद्धतीने वागणं हेच खरं कौशल्य आहे. अशा परिस्थितीत राग, हट्ट, टोकाचं वागणं काही कामाचं नाही. यामुळे आपल्यालाच त्रास होतो. म्हणून समजून घेणं, थोडं बाजूला राहणं हे शिकायला हवं. आज आपण असे उपाय बघणार आहोत जे रोजच्या व्यवहारात अगदी कामी येतात आणि न आवडणाऱ्या लोकांपासून सुरक्षित अंतर ठेवता येईल. 1. यांच्यापासून अंतर ठेवा पण वैर ठेवू नका. न आवडणाऱ्या लोकांना आयुष्यातून पूर्णपणे तोडणं शक्य नसतं. काही नात्यांनी बांधलेले असतात, काही जागा अशा असतात जिथे रोज त्यांच्यासमोर यावंच लागतं. काही तर घरातच असतात. पण एवढंच करायचं की त्यांच्या जास्त जवळ जायचं नाही, पण त्यांना दुरावायचंही नाही. यातली बारीक रेषा समजून घ्यायची. तुम्ही जास्त बोलायला गेलात, त्यांच्यासोबत वेळ घालवू लागलात तर त्यांचा नकारात्मक स्वभाव हळूहळू तुमच्यावर परिणाम करू लागतो. तुम्हाला निगेटिव्ह वाटू लागतं. म्हणून गरजेपुरतं बोला, कामापुरतं वागा, बाकी वेळा स्वतःच्या मार्गाने राहा. 2. सतत नकारात्मक बोलणाऱ्या लोकांना मनातच जागा देऊ नका. काही लोकांचं कामच असतं कुरकुर करणं, नकारात्मक बोलणं, टोचणं. ते काही झालं तरी काहीतरी बिघडलंच म्हणतात. चांगल्या विचारांनी त्यांच्या बोलण्याची सुरुवात होतच नाही. तुम्ही काहीतरी छान वेगळं त्यांना सांगायला गेलात की ते असं काहीतरी बोलतील की तुमचं मन खट्टू झालंच पाहिजे. अशांना मनात जागाच दिली की आपली मनशांती गायब होते. त्यांचं बोलणं ऐका आणि सोडून द्या. रात्री झोपायच्या वेळी त्यांच्या वाक्यांचा विचार करत बसू नका. 3. विषय बदलायला शिका. काही लोकांना भांडण, ताण, वाद याशिवाय बोलायला विषयच नसतो. तुम्ही चांगलं काही बोललात की लगेच यांचं त्यावर काहीतरी उलटच असतं. अशा वेळी विषय बदलणं हा उपाय कामी येतो. उदाहरणार्थ, कोणीतरी राजकारणावर वाद निर्माण करत असेल तर तुम्ही म्हणा, अहो पण तुम्ही उद्याच्या सणाची तयारी केली की नाही? असं काही हलकं फुलकं बोलून वातावरण हलकं करा. विषय बदलून वाद टाळण्याचा प्रयत्न करा.
4. खूपच गरज असेल तरच बोला. काही वेळा आपणच अशा लोकांशी जास्त बोलतो, गप्पा मारतो, चर्चा करतो आणि नंतर तो मला खूप त्रास देतो असे म्हणतो. म्हणजेच स्वतःच स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतो. म्हणून गरजेपुरतं बोला, कामाचा विषय असेल तर नीट शांतपणे बोला, पण नको त्या गप्पा, टीका यामध्ये भाग घेऊ नका. कमी बोलणं म्हणजे कमजोरी नाही, ती शहाणपणाची खूण आहे. कधीतरी त्यांच्या गुणांकडेही बघा. आपलं काय होतं माहीत आहे का? आपण न आवडणाऱ्या लोकांचे फक्त दोषच बघत राहतो, पण जर थोडं लक्ष चांगल्या गोष्टींकडे वळवलं तर सृष्टी चांगली दिसू लागते. उदाहरणार्थ, एखादा व्यक्ती खूप तापट असेल पण कामात जबाबदार असेल, एखादी बाई गप्पिष्ट असेल पण लोकांची काळजी घेणारी असेल. हे गुण ओळखले की त्यांच्याविषयी मनात थोडा सन्मान निर्माण होतो. मित्रांनो, काटेरी झाडालाही औषधी गुण असतात. ते ओळखले की काट्याचा त्रास होत नाही. shree swami samarth.